jay Bhim सर्वांना, jay Bhim.
jay Bhim सगळ्यांना.
तर तुम्ही आज बघत असाल आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून की आज आपण सफेद कपडे घातले, कुठे चाललोय. तर आपण आपल्या बापाला म्हणजे आपल्या बाबासाहेबांना अभिवादन करायला चाललेलो आहे दादर चैत्यभूमीला. तिथं बाबासाहेबांचं आपलं एकोणीसशे छप्पन्न साली निधन झालं होतं, तर त्या स्मारकाला आपण भेट द्यायला चाललेलो आहे, अभिवादन करायला, भावपूर्ण श्रद्धांजली द्यायला चाललेलो आहे. तर तुम्ही पण आपल्यासोबत चला आणि आपण बघा कसा अभिवादन करतो, काय करतो, आपला भीमसागर किती लोटला अभिवादन करायला. तर आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून हेच तुम्हाला दाखवत आहे, आमचा काही उद्देश नाही या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला तर मग आता आम्ही निघालेलो आहे, आम्ही तुम्हाला आमचा प्रवास आणि आम्ही आपले भीमसागर काय लोटलेला आहे दादर चैत्यभूमीला आम्ही तुम्हाला दाखवतो. चला तर मग माझे वडील पण, माझी आई सगळे आम्हाला भेटणार आहेत. तर चला तर मग भेटूया दादर चैत्यभूमीला बाबासाहेबांना आदरांजली व्हायला. चला तर मग
आज आहे महापरिनिर्वाण दिन, बाबासाहेबांची एक सिक्स्टी एट
हम्म. महापरिनिर्वाण दिन, अडुसष्ट महापरिनिर्वाण दिन आहे.
महापरिनिर्वाण दिन आहे.
तर सर्व भारतीयांना कोटी कोटी बाबासाहेबांना तुम्ही प्रणाम, हा अभिवादन.
कोटी कोटी विनम्र अभिवादन बाबासाहेबांना आणि आपण त्याच्या चरणी जाऊन आपण त्यांना डोकं ठेवून श्रद्धांजली वाहणार आहे. तर चला तुम्ही पण एंडपर्यंत हा व्हिडिओ जुडून राहा आणि एंडपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आपण डायरेक्टली भेटू अंबरनाथ स्टेशनला. तर बघू शकता अंबरनाथ स्टेशनहून आम्ही बसलोय ट्रेनमध्ये. सोनू, तर आम्ही निघालोय दादर चैत्यभूमीला, बघू शकतात. हे बघा खूप गर्दी आहे. जा दर्शन घे तिथं रे, ओय दर्शन घे ना. Public public.
हा बाबा येईल, चल हळूहळू जाईल. आणि बघा आपण आलेलो आहे चैत्यभूमीला, भीमसागर लोटलाय पूर्ण. अरे.
आपल्या माता भगिनींना अन्नदानाचा या ठिकाणी मनोजभाईंच्या अशा पद्धतीची अपेक्षा बाळगून या ठिकाणी थांबतो आणि पुन्हा एकदा युथ रिपब्लिकनच्या सर्व पदाधिकारी, पक्षाचे सर्व नेते, सगळे कार्यकर्ते.
हा देते.
बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा, लोपली निराशा, लोपली निराशा, लोपली निराशा, सात कोटी मध्ये.